हो, आज पत्रकार संवाद यात्रा दीक्षाभूमी ते मुंबई मंत्रालय अशी पत्रकार वसंतराव मुंडे यांनी सुरू केलेली आहे. मी त्यांच्या पत्रकार परिषदेला आणि त्यांच्या यात्रेला पाठिंबा देण्यासाठी मुक्ताई मंदिरावर आज तिथे त्यांनी कार्यक्रम आयोजित केला होता, तिथे गेलो. त्यांच्या विषयांमध्ये जेव्हा बघितलं तेव्हा लक्षात आलं की पत्रकार हा आज अधांतरीय भारतामध्ये राहिलेला आहे. तसं पाहिलं तर लोकशाहीचा एक चौथा स्तंभ आहे. पत्रकार नसले तर लोकशाहीला वाचा फुटू शकणार नाही. अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यासाठी पत्रकारांची गरज आहे. चांगलं जिथे होत असेल तिथे पत्रकारांची गरज आहे. परंतु असा मुख्य आज समाजाचा पत्रकार हा एक महत्त्वाचा घटक असल्यावर सुद्धा प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांच्यामध्ये पत्रकाराला खूप महत्त्व आलेलं असताना पत्रकारांवर सरकारने कोणती तरी आपुलकीची भावना दाखवली पाहिजे. कारण आज मी बघत असताना असं लक्षात येते की वृत्तपत्रांचे पत्रकार जे असतात ते खेडोपाडी जाऊन, स्पॉटवर जाऊन, रात्र पहाटे करून कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथे हजर होतात. स्वतःच्या पैशाने पेट्रोल टाकून गाडी घेऊन जाऊन ते बातमी कलेक्ट करतात. परंतु त्या पत्रकाराला त्या बातमीचा कोणताही फायदा, मानधन त्याला मिळत नाही. मग रात्रंदिवस त्यांनी पत्रकारांनी का हमाल्या करायच्या, जनतेची वाचा कोण फोडणार? यासाठी त्यांना वृत्तपत्र जे मानधन देते ते अति अल्प असते. म्हणजे ते मानधन ऐकल्यानंतर असं वाटतं की एवढी लाजीरवाणी परिस्थिती आणि केविलवाणी परिस्थिती पत्रकारांची आहे. हे फार दुर्दैव आपल्या देशामध्ये आहे. म्हणून पत्रकारांसाठी एक स्पेशल काहीतरी पॅकेज सरकारने जाहीर करावं असं एक मला आजच्या दिवशी त्यांच्या संवाद यात्रेच्या माध्यमातून सुचवावं असं वाटतंय. आणि सरकारने याची गंभीरतेने दखल घेऊन प्रिंट मीडियाचे असतील, आता कुठल्याही ठिकाणी जर रात्री एखादा भूस्खलन झालं किंवा आता वायनाडमध्ये एक प्रकारचं मागच्या वर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं हे झालं होतं लढिंग याच्यामध्ये, त्याप्रमाणे कुठेही रात्री पहाटे जाऊन बिचारा पत्रकार प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल हा जाऊन काम करतो. ते काम करताना जीवाची पर्वा न करता ऍक्सिडेंट असेल, अपघात असेल, पूर परिस्थिती असेल, पुरामध्ये जाऊन नावेमध्ये बसून तो पोलिसांसोबत सहकार्य करणाऱ्या, मदत कार्य करणाऱ्या लोकांसोबत पत्रकार जातात आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावाले जीवावर बेतून काम करत असताना त्यांना कोणत्याही प्रकारचं गव्हर्नमेंटच्या त्यांना सहकार्य नसते किंवा या जे चॅनल असतात यांच्याकडे त्यांना एक असं पायाभूत पगाराची सुविधा नसल्याने त्यांना अल्पशा मानधनावर काम करावं लागते, हे फार चुकीचं आहे. तर याच्याकडे सरकारने गंभीरतेने दखल घ्यावी. आज पत्रकार संवाद यात्रेच्या माध्यमातून मुंडे यांनी जी पत्रकार यात्रा काढलेली आहे, वसंतराव मुंडे, तर यांना मुक्ताईनगरच्या पत्रकारांनी जेव्हा बोलताना विचारणा केली की बा तुम्ही याचा हेतू काय, त्यांनी सांगितले की आज पत्रकारांवर जे हल्ला होत आहे त्यांना संरक्षण नाही आहे, त्यांना कोणत्याही सुविधा नाही आहे, तर बाकीच्यांना सर्वांना सुविधा आहे. ज्या ठिकाणी गरज नसताना त्या योजना महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार असताना जो मुख्य समाजाचा घटक आहे, समाजाला वाचा दाखवण्याचा, दिशा दाखवण्याचं काम जो पत्रकार बंधू करतो त्याच्यावरच उपासमारीची पाळी आणि त्याला सहकार्य न करण्याची पाळी आज आलेली आहे. म्हणून सरकारने त्याच्यावर महत्वाचं एखादं पॅकेज किंवा एखाद्या महामंडळाच्या माध्यमातून त्यांच्यासाठी योजना आणाव्या, असं मला आजच्या दिवशी एक संवाद यात्रेच्या माध्यमातून बोलताना जाणवत आहे.